हॅलो, माईक टेस्टिंग सुरू का? जय शिवराय. जुन्नर तालुक्यामध्ये एक 3-4 दिवसापूर्वी अतिशय गलिच्छ राजकारण झालं होतं. या जुन्नर तालुक्याचे माजी आमदार आपला माणूस शरददादा सोनवणे यांची एक बनावट क्लिप बनवली आणि ती क्लिप समाज माध्यम, सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आली. आणि याचा स्पष्ट हेतू होता की शरददादांना ह्या निवडणुकीच्या काळामध्ये कुठंतरी त्यांचं डॅमेज करायचं, त्यांचं चारित्र्य हनन करायचं, हा स्पष्ट हेतू त्याच्यामधून दिसत होता. ही क्लिप ज्यावेळेस शरददादांच्या कार्यकर्त्यांपर्यंत पोचली तर त्यांनी ती खरी का खोटी याच्यासाठी एक सायबर विशेष तज्ज्ञांचा सल्ला घेतला, त्यांना ती पाठवली. त्यांचा व्हिडिओ पण सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि त्याचा मोठा आक्रोश होऊन ह्या जुन्नर पोलीस स्टेशनच्या बाहेर हजारोच्या संख्येने महिला जमल्या. पोलिसांमध्ये त्याबाबतची तक्रार करण्यात आली होती आणि त्या तक्रारीनंतर एका अनोळखी माणसांवर त्यावेळेस गुन्हा दाखल झाला होता. आणि DYSP साहेबांनी सांगितलेलं की तुमच्याकडं जर काय कोणते पुरावे असेल, कुणी व्हायरल केलं, कुणी काय केलं, तर ते आमच्यापर्यंत तुम्ही पोहोचवा, आम्ही पण तपास करतच आहोत, पण तुम्ही तुमच्याकडं काय लिंक लागली तर आमच्यापर्यंत ती पोहोचवा. तर आज ह्या गोष्टीचा जो मास्टर माइंड आहे तो आम्हाला सापडलेला आहे आणि त्या व्यक्तीने एका व्यक्तीला 16 तारखेला 10 वाजून 46 मिनिटांनी तो व्हिडिओ पाठवला होता. तो व्यक्ती हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित पवार गटाचा एक मोठा प्रवक्ता आहे. पुणे जिल्हा दूध डेअरीचे ते दूध संघ जो आहे त्याचे ते व्हाईस चेअरमन आहेत आणि ते आपटाळे येथे राहणारे असून आपल्या तालुक्याचे जे आमदार आहेत त्यांचे एकदम निकटवर्ती आहेत, अतुल शेठ बेनके यांचे निकटवर्ती. त्यांचं नाव आहे भाऊ धोंडू देवाडे. त्यांनी हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ भालचिम नावाच्या एका गृहस्थाला, ते तुकाराम भालचिम म्हणून जे आंबोलीला राहतात, त्यांना त्यांनी 16/11/2024 रोजी 10 वाजून 46 मिनिटांनी पाठवलेला आहे. त्याचे पुरावे ज्यावेळेस आमच्यापर्यंत आले तर त्याचा स्क्रीनशॉट पहिला आम्ही तो काढला होता. तर स्क्रीनशॉटवर फक्त नाव आलं होतं भाऊ देवाडे 2.
आता फक्त नावावर ते तेच आहेत का, याच्यासाठी आम्ही तुकाराम भालचिम यांना जुन्नरमध्ये बोलून घेतलं आणि त्या दोघांचं जे व्हॉट्सअप चॅट आहे याचं शूट करून घेतलं. मग ते शूट केल्यानंतर तो नंबर हा भाऊ देवाड्यांचाच निघाला आणि त्यांनीच तो त्यांना पाठवला होता. ह्या अनुषंगाने भाऊ देवाडे माझ्या ओळखीचे असल्यामुळे मी त्यांना एक फोन केला होता. मी त्यांना म्हटलं, भाऊ, मी तुम्हाला एक चारित्र्यसंपन्न राजकारणी समजत होतो, पण तुमच्याकडून मला ही अपेक्षा नव्हती की तुम्ही एका लोकप्रतिनिधीचा असा व्हिडिओ तयार करून तुम्ही लोकांना तो पोस्ट करताय. असं गलिच्छ राजकारण तुमच्याकडून तरी मला अपेक्षित नव्हतं. तर त्यांनी माझ्याकडे प्रांजळ कबुली दिली होती की मी तुकाराम भालचिम यांना तो व्हिडिओ पाठवला आणि मला म्हटले, मला एक अर्जंट फोन येतोय, मी तुम्हाला नंतर कॉल करतो. त्याच्यानंतर आत्ता तागायत त्यांचा मला कोणताही संपर्क झालेला नाही. माझ्या नेत्याची जर कोणाशी घाण बदनामी करत असेल तर माझा क्रम प्राप्त आहे की मी त्यांच्याविरुद्ध FIR करावी आणि ती FIR करण्यासाठी मी आज पोलीस स्टेशनला आलो होतो आणि ती FIR आम्ही त्यांच्यावर केलेली आहे. त्यांच्यावर 3 कलमांतर्गत गुन्हे दाखल झालेले आहेत. एक 294चा 2, एक 356चा 2 आणि एक 67 अ अशाप्रमाणे त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे की निवडणुकीचा काळ आहे आणि अतिशय सेन्सिटिव्ह विषय आहे. ह्या अशा प्रवृत्तीला वेळीच ठेचणं खूप महत्त्वाचं आहे. यांना त्वरित अटक झाली पाहिजे, जेणेकरून सामाजिक सलोखा हा ह्या शिवजन्मभूमीचा जपला जाईल. आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी आम्ही आदरणीय अतुल शेठ बेनके यांची बाईट ऐकली होती आणि त्यांनी शिवजन्मभूमीचा मावळा म्हणून मोठ्या आवेशाने सांगितलेलं आहे की शरददादा सोनवणेंच्या ज्या कथित व्हिडिओबाबत त्वरित कारवाई करावी असे मी पोलीस प्रशासनाला आदेश देत आहे. आता त्यांचा आदेशाचं पालन हे पोलिसांनी करावं हीच माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे. धन्यवाद.
तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी यांना त्वरित अटक झाली पाहिजे. जर यांच्यावर
आमचं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये,
बोलू शकतो.
हे जे व्हिडिओ बनवलेत मुळात याचा मूळ जो मूळ आहे, मूळ म्हणजे व्हिडिओ बनवणारा हा बनवणाराच भाऊ देवाडे असं आमचं म्हणणं आहे. त्यांनी स्वतः ते बनवलेत, बनवलेत तर बनवलेत, त्यांनीच ते अकाउंट जे आत्ता इंस्टाग्रामवर आहे किंवा फेसबुकवरती ते व्हिडिओ आहेत ते स्वतः त्यांनी बनवून त्यांनीच अपलोड केलेले आहेत आणि तोच इतरत्र पाठवतोय. आता जर पोलिसांनी कारवाई केली आणि त्याच्यात त्याचा मोबाईल हस्तगत केला तर त्याने जितक्या काय लोकांना ते व्हिडिओ पाठवलेले आहेत, जितकी काय त्यांनी आदरणीय शरददादांची बदनामी केलेली आहे ती त्या व्हिडिओच्या माध्यमातून समाजासमोर येणार आहेत. इतक्या घाणेरड्या पद्धतीचं राजकारण जर अशा पद्धतीने त्यांचे नेते म्हणतात की ते स्वतः चारित्र्यसंपन्न आहे, मग अशा चारित्र्यसंपन्न नेत्याच्या या अशा अवगुणी कार्यकर्त्यांनी एखाद्या समाजहिताच्या आपल्या माणसाच्या चारित्र्यावर अशा पद्धतीचे शिंतोडे उडवायचे अधिकार यांना दिला कुणी? हे त्यांचेच कार्यकर्ते आहेत ना. अर्ध्या तासापूर्वी त्यांची बाईट येते, दर्शन भाऊ म्हटले तसे, की ज्या कुणी हा प्रकार केला असेल त्याच्यावर कायदेशीर कठोरात कठोर कारवाई करावी. आता आम्ही पाहतोय उघड्या डोळ्याने, बघू की इतक्या खालच्या पातळीला जर त्यांच्या जवळचे कार्यकर्ते अशा पद्धतीने करतायत, मग याचा अर्थ असा आहे की एकीकडे नेत्यांनी म्हणायचं की असं कोणी चुकीचं वागत असेल त्याच्यावर कारवाई करा, आणि त्याच्या जवळचा, अगदी जवळचा म्हणजे त्यांच्या पहिल्या 1-2 नंबरचा जो कार्यकर्ता त्याच्यामध्ये बसणारा कार्यकर्ता मग नेत्याला न विचारता ही नाटकं करतो का?
याचा खरा
नेत्यांनीच सांगितलं म्हणून हे केलं ना. याचा आमचा असा स्पष्टपणे आरोप आहे की ज्या नेत्याने 2 तासापूर्वी अर्ध्या तासापूर्वी बाईट दिली ना, त्यांनी स्वतःच हे कांड केलेलं आहे असा आमचा आरोप आहे. कारण इतक्या जवळचा कार्यकर्ता जर अशा पद्धतीने काम करत असेल तर याला कोणाचा तरी पाठबळ कोणाचा तरी पाहिजे ना. हे कोणाच्या पाठबळाने चाललंय, हे कोणाच्या विचारांनी चाललंय, हे कोणाच्या संस्कारांनी चाललंय, हे देखील पाहिलं पाहिजे. आमची हात जोडून पोलीस प्रशासनाला विनंती आहे, हा आमच्या नेत्याचाच नाही तर या जुन्नर तालुक्याच्या संस्कारांचा या ठिकाणी कुठंतरी अडचण निर्माण होते. या जुन्नर तालुक्यामध्ये इतक्या चांगल्या पद्धतीचं आनंदाचं गोळ्यामेळ्याचं वातावरण यापूर्वी राहिलेलं आहे. इतक्या घाणेरड्या पद्धतीने राजकारण जे या परिवाराने चालवले हे या जुन्नर तालुक्याची जनता कदापि त्यांना माफ करणार नाही. मुळात हे जे चालवलंय हे फार पूर्वीपासून त्यांच्याकडे आलेलं आहे. त्यांच्या वडिलांचे पूर्वी जर मागे वळून पाहिलं ना, त्यांनी हेच गोष्टी घडवलेल्या आहेत, पण हे त्यांची पुढची आवृत्ती आहे. इतक्या खालच्या पातळीने ते देखील वागले नव्हते. माझी पुन्हा त्यांनाही विनंती आहे, राजकारण करा, नीतिमूल्य जपून करा, तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमचं काम करा, दुसऱ्यांना दुसऱ्यांच्या पद्धतीने काम करू द्यात, पण एखाद्यावर चिखलफेक करून अशा इतक्या घाणेरड्या पद्धतीने बाबांनो राजकारण करू नका. आज हा जो पायंडा पडलाय तो उद्या इतर दुसऱ्या पद्धतीने कुठंतरी चालत जाईल, अशा पद्धतीने नका वागू.
ह्याच्यामध्ये मला एक मुद्दा महत्त्वाचा मांडायचा आहे.
याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा मला मांडायचा आहे. ही माधुरी शिवकन्या 1313 हा जो इंस्टाग्रामवरचा जो काही अकाउंट आहे, फेक अकाउंट, ह्या फेक अकाउंटने 2 महिन्यापूर्वी माझा भाऊ आलोक रोकडे याला फ्रेंड रिक्वेस्ट आलेली आहे.
खूप लोकांना आपल्या कार्यकर्त्यांना
अशा अनेक लोकांना ह्या फ्रेंड रिक्वेस्ट गेलेल्या आहेत. म्हणजे किती प्री प्लॅन केलं होतं आदरणीय शरददादा सोनवणे यांना बदनाम करण्याचं.
बदनाम करणार
सांगायचं तात्पर्य काय, याची सगळी सखोल चौकशी तर पोलीस प्रशासनाने केलीच पाहिजे, ही आमची त्यांना कळकळीची विनंती आहे.
व्हायलाच पाहिजे.
आज आम्ही बघणार रात्री पोलीस प्रशासन काय कारवाई करते, नाहीतर उद्या सकाळी ह्या बाबतीमध्ये याच ठिकाणी आदरणीय सीमा शरद सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली इथं मोठं आंदोलन छेडलं जाणार आहे.
याच ठिकाणी याच ठिकाणी चढलं जाईल.
त्याच्यामुळं पोलीस प्रशासनाला विनंती आहे की सामाजिक सलोखा आणि जुन्नर शिवजन्मभूमीचं ही शांतता टिकून राहण्यासाठी तुम्ही तात्काळ ह्या इस्माला अटक करावी आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी. धन्यवाद.
याच्या मुळापर्यंत जावं. पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे की याच्यात अनेक लोक त्याला सामील असतात, त्याच्या मुळापर्यंत गेलं पाहिजे.
अजून एक किती मोठा कोइन्सिडन्स आहे बघा. डमी उमेदवाराचा जे काही घडलं ते सुद्धा विद्यमानाचे राईट हँड आहेत. सगळ्यांनी बघितलंच आहे, पूर्व पट्ट्यातला त्यांचा एक राईट हँडेड आहे.
पूर्व पट्ट्यातले राहील
आणि ह्या व्हिडिओबाबत सुद्धा विद्यमानाचा लेफ्ट हँड जो आपटाळे साईडचा आहे, म्हणजे याचा करता धरता कोण आहे हे या शिवजन्मभूमीला कळाले.
हे जनतेसमोर आलं.
शिवजन्मभूमीच्या प्रत्येक नागरिकांनी याची नोंद घ्यावी आणि पोलीस प्रशासनाने याचा जो मास्टर माइंड आहे याच्यावर त्वरित कारवाई करावी, हीच आमची विनंती.
धन्यवाद.
Thank you so much.